नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे gostha kamachi. तर मित्रांनो, आज आपण एक महत्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आधारित आहे. तर मित्रांनो, 2-4 महिन्यापूर्वी या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेची भरती निघाली होती 2025. एकूण साधारण 668 पदांसाठी, वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जाहिरात निघाली होती. त्यानंतर खूप जणांनी त्या ठिकाणी अर्ज भरले होते आणि आता त्याची परीक्षेची वेळ आलेली आहे आणि परीक्षेचा कालावधी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे तो 16 जुलै ते 19 जुलै या कालावधीमध्ये या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे एकूण 668 पदांसाठी. तर जसं त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की जे ऍडमिट कार्ड आहे, प्रवेशपत्र आहे, ते परीक्षेच्या 8 दिवस अगोदर त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट वरती उपलब्ध होईल. त्यानुसार पहिली जी एक्झाम आहे, मग त्यामध्ये लेखालिपिक, ANM, आरोग्य सहाय्यक, लिपिक टंकलेखक अशी विविध पदं आहेत, त्यांची परीक्षा होणार आहे ती 16 तारखेला. त्यामुळे आज तारीख आहे 8 आणि आज त्या ठिकाणी प्रवेशपत्र मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहोत की हे प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड आपण कसं त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायचं आहे, त्याची काय प्रोसिजर आहे, कोणती लिंक आहे, कोणती वेबसाईट आहे, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जाऊ शकता www.nmmc.gov.in या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जो इंटरफेस आला होता तसाच ओपन होणार आहे लॉग इन करण्यासाठी. त्यानंतर तुम्ही जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो मिळाला तुमचा, तो रजिस्ट्रेशन नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड देखील तुम्हाला त्या ठिकाणी ईमेल आणि मोबाईलवरती आलेला असेल. तसे व्हिडिओच्या शेवटला मी ते देखील दाखवणार आहोत. माझ्या भावाचा ऍडमिट कार्ड त्या ठिकाणी मी डाउनलोड करून तुम्हाला दाखवणार आहे ते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पहिला इंटरफेस येणार, तुम्ही जी वेबसाईट टाकल्यानंतर लॉग इन, त्याच्यावरती लॉग इन करायचं आहे, पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर पुढे एक इंटरफेस ओपन होईल, ऍप्लिकंट डिटेल्स, आणि त्याच्या बाजूला आहे अप्लाय फॉर पोस्ट. त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढचा इंटरफेस ओपन होईल आणि त्याच्यानंतर your section आल्यानंतर त्या ठिकाणी ऍक्शन आहे, ऍक्शन आणि डोळ्याचं चिन्ह आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा ऍप्लिकंट डिटेल्स आणि ऍडमिट कार्ड असा 2 नंबरचा जो ऍडमिट कार्डचा चौकोन येईल, म्हणजे आयकॉन येईल, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर ऍडमिट कार्ड डाउनलोड होईल. त्या ठिकाणी तुमचं दिलेलं आहे कोणतं सेंटर वगैरे आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड केल्यानंतर पुढची जी काही त्याच्यामध्ये ऍडमिट कार्ड मध्ये देखील खूप साऱ्या सर्वसाधारण सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यांचं तुम्हाला पालन करावं लागेल मित्रांनो. त्यामध्ये पहिलं आहे की कलर प्रिंटआउट तुम्हाला घ्यायचा आहे. जे ऍडमिट कार्ड येणार, तुमचं प्रवेशपत्र येणार आहे, त्याचं तुम्हाला ओरिजिनल आपलं कलर झेरॉक्स घ्यायचे, लक्षात घ्या, कलर झेरॉक्स ठेवायचे, एक त्याची नॉर्मल झेरॉक्स देखील तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड हे जे ID proof तुमचे आहेत याच्या देखील तुम्हाला ओरिजिनल एक आणि झेरॉक्स अशा दोन प्रती तुमच्याकडे त्या ठिकाणी असल्या पाहिजेत. त्यानंतर आहे ते जर महिला उमेदवार आहेत, त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांचं लग्नानंतरचं मॅरेज सर्टिफिकेट, गॅजेट याच्या देखील तुम्हाला त्या ठिकाणी प्रती तुमच्याकडे असल्या पाहिजेत आयडेंटिटीसाठी, या तुम्हाला मस्ट आहेत. त्यामुळे प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर त्या पूर्ण तुम्ही सूचना वाचा. त्याच्यामध्ये ही देखील एक सूचना दिलेली आहे की तुमचं जे सेंटर आहे ते तुम्ही आदल्या एक दिवस जाऊन जर बघितलात तर शेवटच्या दिवशी ज्या दिवशी परीक्षा आहे त्या दिवशी थोडीशी तुमची धावपळ होणार नाही. तर मित्रांनो लक्षात घ्या, ही जी एक्झाम आहे ऑनलाईन एक्झाम होणार आहे. TCS जी कंपनी आहे, TCS company ही एक्झाम कंडक्ट करणार आहे, तुमची ऑनलाईन एक्झाम आहे. त्यामुळे या सर्व ज्या त्यांनी सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत त्या सगळ्यांचं तुम्हाला काटेकोर त्या ठिकाणी पालन करावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमचा 9चा टायमिंग असेल तर तुम्हाला 1.5 तास जवळजवळ त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती अगोदर पोहोचावं लागेल. या सर्व ज्या तुम्हाला आता मी डॉक्युमेंट सांगितले हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ऐन वेळी तुम्ही घाई करू नका. मोबाईलमध्ये असलेला प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड त्याची सॉफ्ट कॉपी ही ग्राह्य धरली जाणार नाही. त्या ठिकाणी ऍडमिट कार्ड मध्ये ज्या सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी अगोदर तुमच्याकडे तयार ठेवा. शक्य असेल तर आदल्या दिवशी त्या ठिकाणी तुम्ही परीक्षा केंद्रावर जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की स्टेशन पासून, मी स्पेशली तुम्हाला मुंबईचं सांगतो, कारण मुंबईचं त्या ठिकाणी वाहतूक ट्रॅफिक पाहता काही वेळा तुम्हाला लेट होऊ शकतं आणि लेट झाल्यावर तो थोडासा आपला गोंधळ उडतो. हा गोंधळ उडू नये यासाठी तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आदल्या दिवशी त्या ठिकाणी सेंटरला भेट दिलात तर दुसऱ्या दिवशी जायला तुम्हाला अंदाज येईल की किती वेळ लागतो स्टेशनवरून, किंवा टॅक्सी, रिक्षा अशा कोणत्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत जेणेकरून आपण लवकरात लवकर परीक्षा केंद्रावरती पोहोचू शकतो. 1 ते 1.5 तास अगोदर प्रवेश घेण्याचं कारण हेच आहे की त्या ठिकाणी तुमचं बायोमेट्रिक होणार आहे. ही एक्झाम आहे ही पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे तुमचं बायोमेट्रिक देखील घेतलं जाणार आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्ही थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. तुमचा जो थंब आहे त्याच्यावर कोणत्या प्रकारची इजा वगैरे झालेली नाही आहे किंवा काय, या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. शाई असेल किंवा काय डाग असतील तर त्या ठिकाणी तो स्कॅन होणार नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. अतिशय पारदर्शक अशा प्रकारची परीक्षा होते, त्यामुळे कोणताही गोंधळ गडबड होणार नाही. आपण देखील पूर्ण तयारीने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अभ्यास सुद्धा थोडासा कमी झालेला असेल तर चालेल, परंतु हे डॉक्युमेंट आहेत आणि ज्या सर्वसाधारण सूचना आहेत त्यांचं तुम्ही काटेकोर पालन केलं पाहिजे, जेणेकरून तुमचा परीक्षा त्याच्या दिवशी गोंधळ होणार नाही आणि थोडंसं पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकता.
त्याच्यामध्ये पूर्व अशा सूचना दिल्या आहेत, मोबाईल घेऊन जायला तुम्हाला अलाउड नाहीये, या गोष्टी लक्षात घ्या. कॅल्क्युलेटर या कोणत्याही गोष्टी तुम्हाला अलाउड नाहीये. मला वाटतं ब्लॅक किंवा ब्ल्यू पेन, बॉल पेन हा तुम्हाला अलाउड आहे. बेल्ट देखील अलाउड नाहीये. शॉर्ट हाताचे जे आपले शर्ट वगैरे आहेत ते तुम्हाला अलाउड आहेत, फुल शर्टचे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे कॉपीचे प्रकार होणार नाहीत. आणि कॉपीचे प्रकार प्रतिबंध करण्यासाठी अशा अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला शूज हे देखील अलाउड नाही आहेत. सँडल किंवा स्लीपर तुम्ही वापरू शकता. सॉक्सला देखील त्या ठिकाणी अलाउड केलेलं नाहीये की जेणेकरून कॉपीला प्रतिबंध होईल. कोणत्या प्रकारचं फुल शर्टचा विषय कसा आहे, तुम्ही कोणत्याही ब्लूटूथ वगैरे असे कोणतेही डिव्हाइस त्या ठिकाणी तुम्ही लपवू शकणार नाहीत, अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रोव्हिजन केलेलं आहे. त्यामुळे ज्या ऍडमिट कार्डच्या मागे ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही सर्वप्रथम वाचा, त्या फॉलो करा आणि परीक्षेला बिनधास्तपणे जा. परीक्षेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी 5-10 मिनिटं रिलॅक्स राहा, एकदम थोडं नामस्मरण करा. तुमचे जे कोण गुरु असतील ज्यांना तुम्ही मानत असाल किंवा तुमचे आई वडील असतील यांचं त्या ठिकाणी तुम्ही स्मरण करा. अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन त्या ठिकाणी तुम्ही परीक्षेला सामोरे गेलं पाहिजे. एकूण 668 पदांसाठी, विविध पदांसाठी ही होते भरती. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये परमनंट भरती आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन 100% त्या ठिकाणी तुमचं एफर्ट देऊन ही एक्झाम तुम्ही द्या, 100% तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळू शकतं. अशा प्रकारे तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. अजून एक त्या ठिकाणी वेबसाईट देतो की ती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तो लॉग इन, उमेदवारांसाठी लॉग इन हा इंटरफेस डायरेक्ट त्या ठिकाणी ओपन होईल आणि त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तो जसं सांगितलं रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, कॅप्चा या गोष्टी केल्यानंतर सर्व पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी ओपन होतात. शिवाय या व्हिडिओच्या शेवटला मी डेमो देखील दिलेला आहे की कसं त्या ठिकाणी तुम्ही हे करायचं आहे, कुठे क्लिक करायचं आहे ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी. तर हा व्हिडिओ होता, नक्की आपल्या मित्रमंडळापर्यंत पोहोचवा. तरी तारीख तुम्हाला सांगितली परीक्षेची 16 जुलै ते 19 जुलै अशा या कालावधीमध्ये ही लेखी परीक्षा होणार आहे. TCS मार्फत परीक्षा होणार आहे. मुंबईमध्ये मला वाटतं पवई वगैरे हे सेंटर असणार 100%, कारण TCS जेव्हा कंडक्ट करते या ऑनलाईन परीक्षा त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी IT चा संच लागतो, सुविधा उपलब्ध असते, ती आहे पवईमध्ये IT सेंटरमध्ये. त्या ठिकाणी जवळजवळ एका टायमाला 3-3 हजार परीक्षार्थी त्या ठिकाणी परीक्षा देण्याची सुविधा असल्यामुळे मुंबईमध्ये शक्यतो पवई हे 100% तुम्हाला त्या ठिकाणी सेंटर असं परीक्षा केंद्र असणार. त्यामुळे जे लांब राहत असतील, सबर्बन मध्ये किंवा दूर ठिकाणी राहत असतील आणि त्यांना जर पवई हे सेंटर आलं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी आदल्या दिवशी जाणं योग्य राहील, जेणेकरून परीक्षेच्या दिवशीचा तुमचा जो काही तुम्हाला त्रास होणार आहे, अडचणी येतील, त्या कमी व्हायला त्या ठिकाणी मदत होईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जे चॅनल आहे गोष्ट कामाची याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला तर नक्कीच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा updates त्या परीक्षा संदर्भात मग महानगरपालिकांच्या असू दे, महाराष्ट्र शासनाच्या असू दे, बँक सेक्टर मधल्या ज्या काही जाहिराती येतात त्या सर्व आपण या व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रथम नोटिफिकेशन त्या ठिकाणी तुम्हाला येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत या ठिकाणी हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील तर त्यांना नक्कीच या ठिकाणी आपल्या चॅनलचा फायदा होईल. म्हणून आपण आपल्या चॅनलचं नाव देखील त्याप्रमाणे ठेवलं आहे, गोष्ट कामाची, आणि माहिती तुमच्या फायद्याची होणार आहे. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब तर कराच. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.